नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भाऊच्या धक्क्यावरती आर्या जाधवला रितेश दादा मोठी शिक्षा सुनावताना दिसणार आहेत. कारण ज्या पद्धतीने आर्या जाधवने बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठ्या नियमाचं उल्लंघन केलं आणि थेट निकी तांबोळीच्या कानाखाली मारली, कानाखाली आवाज काढला, तर ही बाब खूप निंदनीय असं म्हणत रितेश दादा इथे आर्याला सांगताना दिसतात की तूने जाणीवपूर्वक निकी तांबोळीच्या कानाखाली मारल्या, त्यामुळे तुला मी योग्य अशी शिक्षा देत आहे. आता आर्याला काय शिक्षा मिळते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मित्रांनो, हे जे सगळं झालंय ते निकीमुळेच झालं, पण निकी आणि अरबाजची इथे रितेश दादा जबरदस्त शाळा घेताना दिसणार आहे. त्याचं कारण म्हणजे ज्या पद्धतीने संग्राम हा बिग बॉसच्या घरामध्ये आला होता आणि संग्राम दादाची जी काही चेष्टा निकी आणि त्या अरबाजने केली होती की तुम्ही कोणाला बिग बॉसच्या घरामध्ये आणलंय, नुसता तो बॉडीने वाढलेला आहे, त्याची अक्कल गुडघ्यात नाही तर तळपायात आहे, बिग बॉस तुम्ही सुतळी बॉम्ब पाठवायला पाहिजेत होता, तुम्ही तर पाठवली लवंगी मिरची आणि बरंच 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 काही संग्राम दादाबद्दल जे काही हे दोघे बोललेले आहेत, तर याच्याविषयी या दोघांना खरी खोटी सुनावताना दिसणार आहेत. आणि अरबाज पटेलची पुन्हा एकदा जबरदस्त शाळा होणार आहे. ज्या पद्धतीने जो काही कॅप्टन पदाच्या उमेदवार निवडीचा जो काही टास्क होता, या टास्क अंतर्गत अरबाज पटेल ज्या पद्धतीने ॲग्रेशन दाखवत होता आणि थेट अभिजितवरती चाल करून गेला होता आणि बऱ्याचशा सदस्यांना, टीम बीच्या बऱ्याचशा सदस्यांना तो खरी खोटी सुनावताना दिसत होता, तर याबद्दल जाब विचारताना रितेश दादा हा अरबाज पटेलची शाळा घेताना दिसणार आहे. आणि संग्राम दादावर जे काही भाष्य केलंय याबद्दल निकी तांबोळी आणि अरबाज पटेलला जाब विचारताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आर्याची तर शाळा होणारच आहे, पण निकी आणि अरबाजची सुद्धा उद्या मोठ्या प्रमाणात शाळा होणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.